पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मंडळी. तर आज आपला kolim वगैरे आता सुकलेला आहे, अजून 1-2 दिवस जाणार आहेत आपल्याला सुकायला. तर आज kolim वगैरे म्हणजे मळून वगैरे घेणार आहे. तुम्हाला दाखवतो आहे आज व्हिडिओमध्ये आज kolim कसा मळणार आहे वगैरे. आज ताई वगैरे मळणार आहे, म्हणजे मी त्या साईडचा तो आहे वरती, तो आज आपल्या हाताने असा पूर्ण असा चेपून काढणार आहे आणि या साईडचा ताई मळेल. तुम्हाला दाखवतो आज कशा प्रकारे मळतात kolim वगैरे, पूर्ण कसा बुक्का वगैरे करतात आहेत. चलो गाईज, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगमध्ये आपले नवीन असतील तर आपल्या ब्लॉगला subcribe करायला विसरू नका. चलो गाईज, स्टार्ट करते अभी. गाईज बघा, kolim आपला आता म्हणजे इथून काढणार आहे आणि त्याच्यावर टाकणार आहे आपण, म्हणजे कारण हा मळून वगैरे आता तिथे ठेवणार आहे. बघा ताई कशा प्रकारे मळते बघा, असं पूर्ण हा जेवढा kolim आहे तेवढा आता असाच हाताने मळायला लागतो. बघा कशा प्रकारे मळायला लागतो. आता आपण हा वाला kolim आहे माझ्याकडे, तो या साईडला काढू आपण, बाकीचा हा सुद्धा काढून घेऊया.
गाईज, पूर्ण तयार झाला म्हणजे कोळीमा.
उमरं बघ ना बाई.
हा फक्त आता एक दोन दिवस अजून सुकवणार आहे, म्हणजे पूर्ण तयारच झाला. म्हणजे आता डायरेक्ट खायला कोणी पण घेऊन जाऊ शकतात, अशा पण ऑर्डर आलेलेच आहे आपल्याला. काहीच ते बघा काका त्यांना आता kolim पडला, तो आता ओला kolim आहे तो घेऊन चाललेला आहे विकायला. आणि आपल्याला आज काय ना, आज आपली बूट खराब झालेली होती, ह्याच्यात भरून
त्याच्यात बस. ते बघ, तिथे होल पडला ना. त्या होलात बघ. जे छोटं पाहिजे ते छोटं.
छोटं ते
जे तू कोली मान ना इकडे.
थांब ना, म्हणजे हा मलतो का ना आधी
ओ बस ना, अशा पीस करायला लावले तो.
शा भुक्का ना, थोडा वरचा वरचा राहिलेला होता ना माझ्या हाताने.
एका गुलमाला जात असल्याची नाही
वा
माहिती आहे का?
आमच्या कोलमाचा वास. गाईस तर बघा आपला आता हा kolim मळून वगैरे झालाय पूर्ण. आणि काय करायचं आहे आता आपण हा परत सुकायला टाकूया, म्हणजे पूर्ण असा चपटा करून ठेवूया आपण एका साईडून.
दादा ये बघ, इकडून इकडे पातळ झालं.
पातळच राहू दे जरा, म्हणजे सुकेल का ना लवकर.
जास्तच झालं नाही का होय? याने पण किती पातळ केलं. एवढं पातळ नको करू ते. सांगते मी, इकडनं चढव.
हा पण सुकलेलाच आहे,
तो कडक जायला घ्या.
तर भरायचं कशात आपण टपात.
या आमचा भरला आहे.
यो असा असा दे हुकून दे. यो ये मर, ये मर,
आमचा भरा
ये मर.
और बाकी आम्ही पण
बस बस.
गाईज आता आपण हा मलूया दुसरा.
मला आता घेऊ.
हा, तर मग
आता हा वाला घेऊया. बघा काही कलर बघा कसं कसं झालाय कोलमाचा,
धुण्यात आहे मल्ला बाबा, धुण्यात आहे मल्ला.
एक नंबर झालाय कोलमाचा कलर. मला ना पण ती देते ती, अरे दे हा देते, थांब ना पहिले लावू दे ना.
देते ते.
गाईज बघा,
यो जारूच ठेव. अयो गोला गोला
गाईज बघा कसा kolim पूर्ण दोन्ही हाताने असं मला लागतो.
मा बले का.
हा जरा जास्तच सुकलाय, वरतून पूर्ण कडक झाला हा. गाईज बघा कशा प्रकारे पूर्ण जोर लावून हा मळायला लागतो असा.
गाईस, आपला kolim वगैरे सुकलेला आहे आणि हा नाही तर गाईस, तुम्हाला पण लागला तर कॉमेंटमध्ये सांगा, आपण नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. दे, हा सुकलाय ना? हा तो हाय, तो बंद ना टाक. हा वेगळा ठेवू. घ्यायचा बा. पहिल्याच दिवशी आपण गेलेले kolim पकडायला, तेव्हा आपल्याला हा कशा प्रकारे हा पूर्ण सुकलेला आहे. हा उद्या काढणार आहेत आपण.
बाईने कोणी आणला.
अरे ए पिशी बाटली बाटली
तेच का नाही?
हे घे.
टाक त्याच्यात.
ना, आमच्याकडे नाही मिळत. तर गाईज, आता हा पहिल्या दिवसाचा आणि आता हा सुद्धा मलून झालेला आपला.
तो उंडाच ठेव.
हो. घ्यायचं बघा, आता आपण तो दुसरा त्या साईडचा होता तो मळून वगैरे झालेला आहे. आणि आता आपण हा कालचा आहे बघा त्याच्या इकडे तो कालचा kolim आहे, तो आपण आता सुकायला काढणार आहे. म्हणजे काल मिठ्ठा मारून ठेवलेलं, तर आता सुकायला वगैरे काढलेला आहे आता. तर तो आता मळून वगैरे घेणार आणि परत सुकत टाकणार आहे. आणि आता माझ्या साईडला जो हा kolim आहे तो आता हा पण भरपूर दिवसाचा आहे, हा पण आपण मळून वगैरे घेऊया पटापट.
गाईस रे बघा आता काका त्यांचा kolim जरा मळायला लावला, म्हणजे आता आपला सर्व जेवढा kolim होता आपला तो पूर्ण मळून वगैरे झालेला आहे. आणि आता काका त्यांनी मळायला लावला, तुम्हाला दाखवतो काका त्यांचा किती kolim आहे. हे बघा गाईस, हा भरपूर दिवसापासून तो ठेवलेला लाल लाल दिसतोय तुम्हाला, तो झाला आठवड्याभराचा आहे kolim. आणि आता हे झाले असेल 3-4 दिवस. आता हे बघा बाकीचा kolim आहे तो सुद्धा आपण आता मळायला घेतलेला आहे. हा काका त्यांनी आणि कुशीसुद्धा लागलेली आहे त्या साईडला. हो ग्लोव्ज घेतले कुशीहून.
मग काय करू, असे आला का जात नाही मच्छीचा
गॅस बघा काकाकडे पण भरपूर kolim आहे त्या साईडला.
तुला घे का चिकना चिकना kolim आमचा.
हा पूर्ण सुकलेला, हा सुद्धा सुकलेला. आता सोन्याबाई काढतील का ना 2 दिवसांत?
हा झालाय
गॅस बघा हा पूर्ण सुकलेला आहे. आता यो मळलेला आहे का?
आणि हे 2 दिवसात होईल. हा हो, हा परवा दिवशीचा.
हा काहीच भरपूर दिवसाचा kolim आपल्याकडे जमा आहे, तिकडे सुद्धा आहे. हे बघा
खूप स्टॉक मारून ठेवलाय. आणि आमची येडीताई नुसती बडबडते, हाप मारली का परत ना बघायची नाही. ही खरी मावा बर्फी आहे, मावा बर्फी.
कोण तांबड्याची पण
काय दिसतो बघा ना.
बस लाल लाल झाले का ना,
बर्फी ती असते बघ, कसली अंजीरची बर्फी असते बघ ती.
याला कलर नाही अजून. गाईस बघा कशा प्रकारे कुशी लाल पडली कुशी, आज थकले कुशी,
लाल पडले, मीच लाल पडले म्हणून म्हणून खचर खचर
खचर खचर आज कुशीचं खचर खचर निघणार आहे.
खचर खचर.
हा
मोठ्या बाबाच्या म्हणजे वर आलाय
मोठे बा थकला खचर खचर.
खचर खचर करून.
ए चल गाईज बघा काय करायला लागले,
मला लावलं पीठ, पीठ मलते, रोट्या करायला चालली.
पीठ मला लागले का?
खचरा खचरा
गाईस आपल्याकडे भंडार आहे पूर्ण.
दादा,
तुम्हाला लागला तर तुम्ही पण सांगा कॉमेंट बॉक्समध्ये, म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू.
होय खचरा खचरा
कोणाला हवा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
कमेंट करा.
नंबर देऊ का तुया? गाईज बघा आताच बोलतात आहेत, म्हणजे आता सेल करणार आहेत, आता सुकलेलाच आहे.
खचरा
पण आता ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी आमच्या काकांशी नक्की भेटा.
सांगा
कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे तुम्हाला.
तर काका देतील.
इतरांपेक्षा स्वस्तच देऊ.
येस.
हा गाईज, तुम्हाला आपली व्हिडिओमध्ये तुम्ही बघित असेल, ऑर्डर करत असेल, तुम्हाला भरपूर स्वस्त भेटणार आहे kolim, कारण की आपल्याकडे सुद्धा आहे आणि काकांकडे सुद्धा आहे, भरपूर आहे स्टॉक आहे, संपणार नाही आपल्याकडला.
स्टॉक मारला.
आयुष
सार्या काय बोला?
बोल गाणं बोल, गाणं बोल.
गाईज, तर चला आता आपण बोटीवर जाऊया. आता बोटीची आपली कंडिशन जरा खराब झाली.
डॉक्टर आणलेला आहे.
डॉक्टर आणलेला आहे मण्या सुर्वे.
आई.
म्हणजे तुला मार लागली होती काल.
चलो गाईज, तर भेटूया पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
म्हणे
तोपर्यंत bye bye.
पुढच्या ब्लॉग मध्ये bye bye.
Bye bye guys.
Khushi bye bye.
Bye. Barfi पाहिजे असेल तर घेऊन जावा.
बर्फी पाहिजे असेल तर घेऊन जा. <laughs> बर्फी पाहिजे की तुला?
मला आहे बर्फी, मला आहे मार्केट.
नाही, नको.
पीस पीस कर ना त्याचे, पीस कर ना.
हे बघ ह्याची होती.
हे बघा
ते बघ तेवढे कुत्रे काय नसले.